नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बाबा प्रतिष्ठान जत, सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळ सांगली यांच्या वतीने बंकेश्वर मंदिर जत इथे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये आपल्या मुलांचे कुशल व्यक्तिमत्व, कलागुणांना वाव देऊन त्यांना घडवण्यात येणार आहे. या दहा दिवसाच्या शिबिरामध्ये लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, लेझिम असे मर्दानी खेळ, याबरोबरच भाषण कौशल्य, गायन, संगीत, कथाकथन, व्यक्तिमत्व विकास, माइंड पॉवर असं एकापेक्षा एक उपक्रम राबवले जाणार आहे. आपल्या मुलांची परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन यासाठी विशेष कार्यक्रम घेतला जाणार आहे. शिबिराच्या शेवटी मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येईल. अगदी माफक दरामध्ये हे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले आहे. तरी आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क सचिन परीट सर, मोबाईल नंबर ब्याण्णव झिरो नऊ पंच्याण्णव दहा ऐंशी आणि सचिन साळुंखे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ चोपन्न साठ.